नाशिक शिक्षक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांचा 32,309 मतांनी विजय झालाय. निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी विजयी उमेदवार किशोर दराडे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. यावेळी महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत गुलालाची उधळण करून हा जल्लोष साजरा केला. याच अनुषंगाने शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत गुलालाची उधळण करून शिक्षक आमदार किशोर दराडे यांचा विजयी जल्लोष साजरा केलाय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी हा विजय उत्सव साजरा करत माहिती दिली.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
जय शिवराय. आजचा दिवस हा सर्व शिवसैनिकांसाठी, नाशिककरांसाठी आनंदाचा विजय दिवस आहे. तर आज आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा विजय झाला आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा विजय झाला आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये एक दोन नव्हे तर हजारो मतांनी किशोरजी दराडे जे महायुतीचे उमेदवार होते निवडून आलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही पुढच्या विधानसभेची नांदी आहे. यानंतर येणाऱ्या विधानसभेत खऱ्या अर्थानं आपल्याला दिसेल की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांची आमची शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला शिवसेना आणि महायुतीचा भगवा या विधानसभेवर अत्यंत डौलानं फडकताना दिसेल.
त्यामुळे किशोर दराडे 5 जिल्ह्यातून आपण बघू जे काही मतदान झालंय त्यांनी समोरून खूप काही आमिष दिले लोकांना, नथ दिली, काय काय ड्रेस दिले, काय काय दिलं, पैसे दिले, पण कुठल्या शिक्षकांनी तसं न करता, त्यांना हे न करता त्यांनी जे मतदान आहे ते दराडेंना केलं. मग तो आपण जो विजय बघू, सर्व शिवसैनिकांचा जो आनंदोत्सव आहे आज, त्यामुळे तो दिसतोय.
शिवसेनेच्या उमेदवारांना
निवडणूक आहे ती शिंदे गटाने निवडून आणली नाशिकमधून.
नक्कीच ही आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराची व शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा विजय आहे. किशोर दराडे हे निवडून आले. आम्हाला खास करून ठाकरे गटाला हे सांगणं आहे का जे फार बडबड करत होते त्यांच्या विजयी मिरवणुकीत सगळ्या नाशिकने बघितले हिरवे झेंडे आणि हिरवे गुलाल जो उधळला गेला त्याला हे प्रतिउत्तर आहे का हा भगव्याचा विजय आहे. भगवा आहे, गुलालही भगवा आहे, तर हा भगव्याचा विजय असाच पुढे राहील आणि विधानसभेला पूर्णपणे महायुतीचं सरकार येऊन परत एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब बसतील.
सगळ्यात महत्त्वाचं, सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर अनेक जाती धर्माच्या लोकांना, गोरगरिबांना लायक लाडकी अशा योजना आणि खरं करून तर आज शिक्षणाच्या गोष्टीसाठी शिक्षण जे आहेत, शिक्षक आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांना 1150 कोटी रुपये जे मागच्या वेळेस जेव्हा दराडे साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी जे मिळवून दिले होते आणि जेव्हा एकनाथ शिंदे साहेब नाशिक शहरात आले तेव्हा त्यांनी सर्व शिक्षकांना जेवढं आश्वासन देता येईल तेवढं आश्वासन देऊन त्यांना सांगितलं आहे की आम्ही तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहोत. आणि ते पाठीशी असताना ते सर्व शिक्षकांना माहिती आहे ना. आत्ता सध्या जे लोक जे बोलतायत आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे का लोकांनी काय काय नथ वाटल्या, कोणी साड्या वाटल्या, कोणी काय वाटल्या, पण आम्ही जे गोरगरीब जनतेचे कैवारी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्रात काम करतायत त्याच्या पाठीशी सर्व शिक्षक उभे राहिले. मी खरं तर शिक्षक जेवढे शिक्षक आहेत, जेवढ्या संघटना आहेत, जेवढे कर्मचारी आहेत, मी त्यांचे खरे मनापासून आभार मानतो आणि खरं सन्माननीय मुख्यमंत्री साहेब त्यांना नक्कीच त्यांना न्याय देतील.
तब्बल 30 तास मोजणीची प्रक्रिया सुरू होती. अटीतटीच्या लढतीत शिंदे गटाच्या किशोर दराडे यांनी बाजी मारत नाशिकचा गड राखण्यात यश मिळवलंय. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी या निकालाची घोषणा केली. किशोर दराडे हे दुसऱ्यांदा नाशिक शिक्षक मतदारसंघाचे आमदार झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही फोनवरून आमदार किशोर दराडे यांचं अभिनंदन केलंय. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीत किशोर दराडे यांना तिसऱ्या फेरीअखेर 26,476 मतं मिळाली होती. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांची निश्चित केलेला कोटा 19व्या फेरीअखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीची 5,060 मतं मिळून एकूण 32,309 मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले. आमदार किशोर दराडे यांच्या या विजयाचा जल्लोष नाशिकमधील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे साजरा करण्यात आला. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.